माझं एकदा ऐक ना गं आई, आता मी मोठी झाले झाले असं तूच नाही का म्हणाली? मग मलाही सगळ्यांसारखा एक छान मोबाईल पाहिजे, मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय?
कशासाठी?
कशासाठी म्हणजे काय? बोलण्यासाठी ना असतो फोन. वा, गंमतच आहे. ताईने मागितला की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजमध्ये सुद्धा नेतो त्याचा मोबाईल. बाबांकडे दोन दोन मोबाईल असतात अन आम्ही मागितला तर म्हणजे गरज काय त्याची? ए तायडे, उगीच काहीही बोलू नकोस हं. तुला मोबाईल मिळाला तेव्हा मी काही काही बोलले का होते का? हो हो, मलाही महत्त्वाचं काम असतात, महत्त्वाचं बोलायचं असते. दादाचा फोन घेते मी कधी कधी गे पण गे फक्त गेम्स खेळण्यासाठी ग, बोलण्यासाठी. काय करावं मग? काय करावं मग? आई, पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस आहे. येतात येतो. मैत्रीण मित्रमैत्रिणींना पार्टीसाठी बोलवायला फो किती मजा येईल. अरे, उद्या संध्याकाळी माझा बर्थडे पार्टी सं उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी घरीच आहे गच्चीवर. तू जरा लवकर येशील ना? गुड. अगं, खूप धमाल करू. हो, सगळ्यांना आता फोनवर सांगते. बाय.